एकीकडे घडणाऱ्या घटना लक्षात घेता एसटी महामंडळाच्या प्रवासी वाहतूक करणाऱ्या बसेसनं खबरदारी घेणं महत्त्वाचं ठरलेलं आहे. एसटीच्या गंभीर त्रुटी समोर आलेल्या आहेत. दापोली आगारातील अनेक एसटी बस निकामी असून एसटी बसमध्ये आग विझवण्याचं यंत्र नाहीये. त्यामुळे संभाव्य अपघात टाळण्यासाठी एसटी आगारानं एसटीमध्ये अद्ययावत यंत्रणा कार्यान्वित करण्याची गरज असल्याचं आता पाहायला मिळत आहे. सलीम रकांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली.